नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याचे येत्या काही दिवसात बाजारभाव काय असतील व सरासरी कांदा बाजारभाव आज कसा आहे याच्याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून चॅनलच्या रिलेटेड जे काही नवीन नवीन वस्तू आणि ज्या ज्या नवीन नवीन माहिती आहे त्या तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. सुरुवातीला बघूया आजच्या महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. सुरुवातीची जी पहिली बाजारभाव पेठ आहे ती आहे बघा सातारा. या ठिकाणी आज चारशे अठ्ठ्याऐंशी एवढी आवक आलेली होती, क्विंटल आवक आलेली होती. त्यानंतर इथं सर्वात जास्त आजचा बाजार जो रेकॉर्ड केलेला आहे तो सात हजार रुपये क्विंटल म्हणजे सत्तर रुपये क्विंटल कांदा या ठिकाणी आलेला आहे. सर्वसाधारण दर पंचेचाळीसशे रुपये आणि किमान दर जो होता दोन हजार रुपये. त्यानंतर येवला, येवल्यामध्ये आवक वाढलेली आहे, परिणाम तुमच्या बाजारावरती दिसत आहे. इथं आज जास्तीचा दर जो होता चार हजार तीनशे शहात्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर छत्तीसशे रुपये म्हणजे त्रेचाळीस ते छत्तीस या दरात आजचा बाजारभाव होता. कमीत कमी बाजारभाव होता नऊशे रुपये. त्यानंतर त्या तीन नंबरची महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते सातारामध्ये सुद्धा चारशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल एवढी आवक आलेली होती. जास्तीचा दर जो होता तो सात हजार रुपये. साताऱ्याच्या आवकेचा विचार जर केला तर किमान दर आणि कमाल दर याच्यामध्ये भरपूर सारी तफावत आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर पुढची जी बाजारपेठ आहे ती बाजारपेठ आहे चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये एकूण आवक जी आलेली होती ती दोनशे नव्वद क्विंटल. किमान दर या ठिकाणी होता पंचवीसशे रुपये, कमाल दर या ठिकाणी होता पाच हजार रुपये क्विंटल. ह्या प्रकारे आज महाराष्ट्रामध्ये इतर बाजारपेठ जर बघितल्या तर या बाजारपेठेमध्ये बघा सरासरी एक्केचाळीस बेचाळीस रुपये कांदा बाजारभाव या ठिकाणी मिळत आहे. सर्वोत्तम बाजारभाव जो मिळाला आज शिवसिद्ध गोविंद प्रोड्युसर कंपनी या मार्केट कमिटीमध्ये. याच्यामध्ये बघा महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजार दर जर बघितले, अकोला तीस रुपये, भुसावळ चाळीस रुपये, चंद्रपूर चाळीस रुपये, छत्रपती संभाजीनगर छत्तीस रुपये, देवळा अठ्ठेचाळीस रुपये, हिंगणा सदतीस रुपये, जुन्नर पन्नास रुपये, जुन्नर नारायणगाव पन्नास रुपये, कल्याण एक्केचाळीस रुपये, कोल्हापूर पंचवीस रुपये, लासूर पस्तीस रुपये, नागपूर चाळीस रुपये, पुणे अडतीस अडतीस रुपये, सातारा अठ्ठेचाळीस रुपये, त्यानंतर शिवसिद्ध प्रोड्युसर कंपनी पासष्ट रुपये, वडगाव पेठ साठ रुपये. अशा प्रकारे आजचा बाजारभाव राहिलेला आहे. पुणे पिंपरी येथे सर्वाधिक अठ्ठेचाळीसशे रुपये आजचा बाजारभाव आहे. राहुरीमध्ये पाच हजार पाचशे सर्वाधिक बाजारभाव आहे. खेड चाकण सहा हजार रुपये. त्यानंतर बघा जळगाव दो दोन हजार तीन हजारच्या.